शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणाऱ्या रेवणसिद्धी माने त्यांच्या विचाराच्या पाठीमागे राहणाऱ्या आणि त्यांच्या विचाराचा वारसा घेणारे माझे सहकारी अरविंदजी माने, प्रियंकाताई माने या दोघांनी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसापूर्वी अध्यक्षांची बदल झाल्यानंतर मला वाटतं की पक्षाची परत एकदा चांगल्या प्रकारची घोडदौड सुरू करण्याचा प्रयत्न जिल्हा अध्यक्ष आणि आमचे सर्व पदाधिकारी करतायत. ऐरोली विभागामध्ये अरविंद मानेंचा बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे मागणी होती, पण ती योग्य वेळेला दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्ताने आज ते कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. मी नवी मुंबईकरांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो, आपल्याला पण देतो. आणि मला वाटतं की तुमच्या माध्यमातून आजच्या ह्या कार्याची पोचपावती म्हणून इथल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अरविंद माने तत्पर असतील आणि मला वाटतं की तिथे ज्या ज्या जनतेचे प्रश्न येतील त्याचा आवाज उठवण्याची जबाबदारी मग पोलीस यंत्रणा असेल, सिडको असेल, महानगरपालिका असेल, राज्य सरकारकडे असेल, इथल्या जनतेला ज्या अडचणी वाटतील तिथं त्यांना माझी सहकार्याची म्हणून जी भूमिका लागेल त्याला मी मदत करण्याचा जाहीर करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार गट या कार्यालयाचं उद्घाटन या विभागाचे नेते अरविंदजी माने यांच्या नेतृत्वाखाली कार्यालय शुभारंभ झालेला आहे. हे कार्यालय म्हणजे या भागातील प्रत्येकाच्या सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्याचं एक आधार केंद्र म्हणून या केंद्राकडे पाहिलं जाणार आहे. हे कार्यालय म्हणजे प्रत्येकाला मदत करण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून केलं जाणार आहे. निश्चित या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयाचा फायदा ह्या भागातील सर्वसामान्य जनतेला होणार आहे, त्यांच्या अडचणी दूर होणार आहे. तुम्ही दबाव तंत्र वापरून नेते मंडळींना तुम्ही ह्या गटातून त्या गटात घेऊ शकता, पण शेवट जनता कधी जनतेला या गोष्टी मान्य नाही. राज्यामधला मागच्या निवडणुकीचा निकाल सुद्धा पाहिला तर पूर्ण देशाच्या लक्षात आलेले की वोट चोरी, ई व्ही एम बाबत असो, या सर्व घोटाळे लोकांच्या जनतेसमोर आलेले आहे. त्यामुळं जनता त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षाने आपल्यावर विश्वास ठेवून त्यांनी ग्वाही दिली की ऐरोलीतून ते आपल्या सर्वांना ताकद देतील आणि आम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊन या ऐरोलीमध्ये पुरेपूर लढण्याचा प्रयत्न करू.
या ठिकाणी आपण पैठणी देऊन त्यांचा सन्मान करतोय. या ठिकाणी मानेताई यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. अरविंद माने साहेबांच्या त्या मातो आता ज्यांचं नाव मी पहिलंच घेतलं त्यांचं नाव आता येते बघा शॉर्ट मध्ये.
या ठिकाणी विश्वकर्माताईंचा या ठिकाणी सन्मान. मोनी रामसुंदर विश्वकर्मा आहेत का? मोनी रामसुंदर विश्वकर्मा कृपया. राष्ट्रवादी काँग्रेसचे नवी मुंबईचे युवा पदाधिकारी सन्माननीय अन्नू आंग्रे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही आपण सर्वांच्या वतीने या ठिकाणी टाळ्या. अन्नू या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी अरविंद माने साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे.
या इकडे बघा.
अन्नू आंग्रे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांच्यावरती नवी मुंबईची. आता आपण तिसऱ्या पैठणीचे मानकरी कोण आहे ते आपण बघूया. पहिले पाच पै पाच पैठणी आपण काढणार आहे. मनीषा शिंदे.